माहेश्वरी संस्कृती ग्रुपच्यावतीने मोफत ताक वाटप उपक्रमाचा शुभारंभ. माहेश्वरी संस्कृती ग्रुप इचलकरंजी यांच्या वतीने आज शनिवारी दिनांक पाच पासून शहरातील नागरिकांना साडेदहा ते साडे अकरा असे एक महिना शिवतीर्थ येथे शहर वाहतूक नियंत्रण शाखेशेजारी मोफत ताक वाटप करण्यात येणार आहे. या उपक्रमाची सुरुवात हर वाहतूक शाखेचे प्रभारी अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक माननीय श्री शरद वायदंडे सर यांच्या शुभहस्ते झाली. या प्रसंगी महेश सेवा समिती सचिव लक्ष्मीकांत बांगड, महेश नवयुवक मंडळचे अध्यक्ष शेखर बांगड, सचिव अमित काबरा, उपनिरीक्षक शुभराव काकतकर, होमगार्ड समादेशक पापलाल सनदी, सामाजिक कार्यकर्ते गजानन शिरगावे, संस्कृती ग्रुपच्या अध्यक्ष सौ रेणू झंवर, सचिव मीनाक्षी करवा, कोषाध्यक्ष कांचन खटोड, माननीय अध्यक्ष श्रुतिका भंडारी, अंजू बिर्ला, कविता डाळ्या, शोभा काबरा, अंजली सरडा, संगीता मुदडा, राणी मालानी, सदस्य ममता डाळ्या, आदु अनुराधा धूत, प्रीती बांगड, सुजाता भंडारी, सुनीता बांगड, रेखा सारडा तसेच सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. ग्रामदेवता न्यूज चॅनल सह कल्याणी चव्हाण.